नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आपला नाशिक विभागाचा हवामान अंदाज आहे. आज आहे 28 ऑगस्ट 2024. तर नाशिक विभागामध्ये आजपासून पुढील 4 दिवस उघडीप राहणार आहे. त्यामध्ये पण तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणसुद्धा त्यामध्ये आहे. ढगाळ वातावरण, ऊन, सावली असे वातावरण राहील. तर 4 दिवस उघडीप आहे. त्याच्यामध्ये नाशिक विभागामध्ये आपण जर पाहिलं तर एकंदर मागची परिस्थिती तर 16 ऑगस्टपासून म्हणजे आज 28 ऑगस्ट म्हणजे जवळपास 12-13 दिवसापासून सर पाऊस सुरू होता नाशिक. त्यामध्ये नगर जिल्हा, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार स्वरूपाचा व 10-12 दिवस पाऊस पडला. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तर त्यामुळे मराठवाड्याला सुद्धा फायदा झालेला आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा जायकवाडी धरण हे मराठवाड्यामधलं बरंच त्या जवळपास 25-30%, 25% 25 ते 30% त्या पावसामुळे धरण भरलं. आणि एकंदर जर पाहिलं आपण तर नाशिक विभागामध्ये जून आणि जुलै, जून, जुलै आणि ऑगस्टच्या 16 तारखेच्या अगोदर एवढा पाऊस पडलेला नव्हता. तितका पाऊस म्हणजे त्या 10-12 दिवसामध्ये 16 ऑगस्टपासून पुढे ते 27 ऑगस्टपर्यंत पडलेला आहे. आणि जर जास्त पाऊस, खूप जर पाऊस पडला असेल तर 22, 23 आणि 24 ऑगस्ट रोजी नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार जोरदार स्वरूपाचा सर्वदूर पाऊस पडला. त्यामुळे शेतकऱ्यांचं एक तर पाणी समजा पाणी साठ्यामध्ये वाढ झाली आहे, पण त्यामध्ये काही शेतकरी पिकांचं सुद्धा शेती पिकाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर पुढचा आपला हवामान अंदाज, तर पुढील नाशिक विभागामध्ये 2 तारखेपासून परत अजून पावसाला सुरुवात होणार शेतकरी मित्रांनो. तर त्यामध्ये 2 तारखेपासून नगर जिल्ह्यामध्ये नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 तारखेपासून तर 2 ते 4 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तो पाऊस मात्र हा जो पाऊस पडलेला आहे 21, 22, 23, 24 तारखेला नाशिक विभागामध्ये अतिजोरदार स्वरूपाचा, त्याच्यापेक्षा पावसाचे प्रमाण कमी असणार आहे. असे एवढे काय जास्त पावसाचे प्रमाण त्यामध्ये ह्या लो प्रेशरमध्ये राहणार नाही. 4 तारखेपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. 2 तारखेपासून 4 तारखेपर्यंत या 2 दिवस चांगला पाऊस पडणार. त्याच्यानंतर 4च्यापासून पुढे मात्र 5-6 तारखेला नाशिक विभागामध्ये अजून पुन्हा पाऊस प्रमाण कमी होईल. 5, 6, 7 तारखेपर्यंत कमी होईल. परत अजून पुन्हा 8 तारखेला पुन्हा अजून नाशिक विभागामध्ये पाऊस पडणार आहे शक्यता. 8 ते 10 तारखेला पुन्हा अजून 8 ते 10 म्हणजे 3 दिवस पुन्हा जाऊन पाऊस वाढण्याची शक्यता नाशिक विभागामध्ये. म्हणजे आपला जर एकंदरच पाहिला तर नाशिक विभागाचा अंदाज हा 10 तारखेपर्यंतचा होता. तर माऊली चिकणे हवामान अंदाज आहे यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.